आता या दोन्हीतलं तुम्ही स्केच आणि प्रिंट ओळखू शकता का हे मला सांगा. यातलं स्केच कोणतं आणि प्रिंट कोणती? Guys, good morning, welcome to my new vlog. चला 7 वाजून गेलेले आहेत, साहेबांना फिरवूया. इथं पप्पांची सकाळ सकाळची घाण माती सगळे बूट झाडले, इथं घरातच बूट झाडल्यात. काय सगळं सांगा त्यांना आता काय अवघड आहे. चला फिरवूया. थंडी भरपूर आहे, पप्पा यायला लागलेले आहेत. चलो
गावाची धूळ इथे घेऊन आल्यात फिरून.
मग. आणि घरात कोण झाडते का
मग घरात बाहेरली धूळ आत.
सर?
मग कसं तुझं
मग घरात झाडाची हेच नाही ना ते.
नॉनसेन्स.
साफसफाई करायची काय का बसून तिथं.
हां, झाडं एवढं मारायचं आणि ते करायचं आहे ना का? घरात झाडतात सगळी माती वगैरे. हे पप्पांचं काम असलं असते वेगळंच. चला जाऊ हाला फिरवू. योगा लगेच बसतोय, लगेच बसतोय. चला तर आज माझ्या स्टुडिओमध्ये आलेलो आणि स्टुडिओमध्ये खूप दिवसांनी व्लॉग्स करतोय. तर सध्या मी माझं स्केचचं प्रिंट करत होतो. सध्या कोणतं स्केचचं प्रिंट करत होतो तर तुम्हाला दाखवतो. कुणाला माहीत नसेल तर सगळ्यांना सांगतो की मी एक स्केच ही काढतो, म्हणजे चित्र काढतो. आणि मी सर्वात पहिलं स्केच काढलेलं ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. तर ते मी प्रिंट करत होतो, तर चेक करत होतो की कसं प्रिंट येते. तर मी दाखवतो प्रिंट कशा आल्या आणि स्केचही दाखवतो कसं आलं आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. टेबल गेल्यामुळं सगळा सेटअप खाली लागलेला आहे. तर चला तुम्हाला स्केच दाखवतो. सर्वात पहिलं बघू शकता स्केच. आता या दोन्हीतलं तुम्ही स्केच आणि प्रिंट ओळखू शकता का हे मला सांगा. यातलं स्केच कोणतं आणि प्रिंट कोणती तर असं ओळखू शकणार नाही, फक्त सिग्नेचरमध्ये ओळखू शकता. हे माझं डिजिटल हँडरायटिंग आणि आपली नॉर्मल हँडरायटिंग. तर बघू शकता स्केच प्रिंटपेक्षा स्केच खूपच डार्क आहे. तर हे तुम्हाला ओळखू पण येणार नाही, एवढं मस्त आहे. हे मी पहिल्यांदा स्केच केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्टार्टिंग. तर अँग्री फेस मी बनवलेला. तर जवळपास कुणाला माहीत नसेल की आता जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नाही की मी स्केचही करतोय. तर हे माझं थोडंसं एक काम चालू आहे, त्यामुळं स्केच फोटोशॉप फोटोग्राफी बंद आहे.
नाही.
थोड्या एक पुढच्या म्हणजे नवीन वर्षात यायच्या नवीन वर्षात सुरू परत करणार आहे. बघू शकता नवीन काय काय होणार आहे. खूप सस्पेन्स आहे, खूप सरप्राईज आहे. बघूया पुढच्या वर्षी काय होते. तर मी बघत होतो प्रिंट कशी येत्या, पण प्रिंट म्हणावं अशी येत्या चांगली बेस्ट येत्या. गिफ्ट द्यायला, गिफ्ट लग्नात 3 गिफ्ट देण्यासाठी ओरिजिनल माझ्याकडे ठेवणार, फक्त प्रिंट देणार. तर प्रिंटही मस्त आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
ही जी प्रिंट आहे ती फोटो पेपरवर मी काढलेली आहे. जवळपास खर्च बाहेर जर गेला तर खर्च भरपूर आहे, त्यामुळं मी प्रिंटर पण घेतलेला त्यासाठीच, स्केचसाठी खास करून. बघूया काय होतो सीन. तर तुम्हाला हे स्केच कसं वाटलं हे जरूर मला कमेंटमध्ये कळवा. आणि कुणाला असं जर गिफ्ट देत असेल स्केच, मी असे भरपूर आहे, यात माझे डिस्प्ले बुक आहेत, यामध्ये मी भरपूर स्केच बनवलेले आहेत. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता माझे sketch, Pravin Chavan art, Pravin Chavan arts. तर चला, तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंटमध्ये सांगा की हे स्केच तुम्हाला कसं वाटलं. तर पॅक करतो आणि जातो खाली आता, कारण टाईम झालेला आहे. bagheera ला फिरूया आणि पप्पा गेल्यात रानात, कारण काल मी बोललो लाईट जर आलीच नाही तर खरोखरच लाईट आली नाही,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
त्यामुळं आता लाईट आलेली आहे. तर पप्पाने सुरू केलेली आहे मोटर पाणी द्यायला. तर तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा. आणि कुणाला स्केच जर असं पाहिजे तर त्यांनी मला ऑनलाईन इंस्टाग्रामवर तुम्ही मला मेसेज करू शकता की मला स्केच असं असं पाहिजे, तुम्हाला तिथं मी डिटेलमध्ये सांगू शकतो. तर चला, कसं वाटलं जरूर मला सांगा. bagheera इधर आहे. हो, जायचं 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 जायचं, ठीक आहे. आणि पप्पांनी मोटर सुरू केलेली आहे. पप्पा मागे गेलेले आहेत. हो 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 हो, इकडं पप्पा आणि मम्मी दोघं आहेत, बघू शकता. पप्पा दिसणार नाही केळीच्या ह्याच्यामुळं, आता दिसतील. या चला बघायला फिरू, चला जाऊ. चला जेवण सुरू करू. मटकीची भाजी आहे ना, कशाची भाजी?
हरभरा.
हरभराची भाजी आहे.
ओली.
कालवण बटाटा स्पेशल आज आहे. खूपच दिवसांनी बटाट्याचं कालवण केलेलं आहे. शायनिंग शायनिंग हेअरस्टाईल बघा, हेअरस्टाईल.
बास की, बास की. तुम्हाला आवडत नाही का?
चला भात आणि भाकरी आहे, सुरू करू. ही शायनिंग वाढत चालली आजकाल. चला काय ब्लॉगला एंड करूया. आणि जर तुम्ही बघितलं असाल आज स्केच, जर कुणाला पण असं स्केच करायचं असेल, जर अजून डिटेल बघायचं असेल तर इंस्टाग्रामवर जाऊ शकता, प्रवीण चव्हाण आर्ट, त्यावर तुम्हाला डिटेल वर्क करू शकतात. आणि तिथं मला DM करू शकता जर कुणाला गिफ्ट द्यायचं असेल, कुणाला भेट द्यायची असेल तर. तर चला ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गायज.